बिंदू प्रकाशाचा मोठा होत गेला आणि तो प्रचंड वेगाने अजूनही सुरू आहे. प्रचंड वेगाने त्या बिंदूपासून पसरणारे हे जग, हे ब्रह्मांड हे निर्माण झालं. त्याच्यात ग्रह, तारे, धूमकेतू, आकाश, समुद्र, वायू, पृथ्वी, प्रत्येक गोष्ट त्याच्यामध्ये निर्माण झाली. त्याच्यात जीवन निर्माण झालं. आणि इतक्या मोठ्या ब्रह्मांडामध्ये तुमची आमची हैसियत काय? आपण सतत विचार करतो, मोठमोठ्या गोष्टी करतो, अहंकार करतो, पैसा कमावतो, व्यापार करतो, लोकांची जमीन खातो, लोकांना वाईट बोलतो, कोणाला त्रास देतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, आपण स्वतःला हे कशाला करतो माणूस, की ज्याला शक्ती असते तो हे काम करतो. शक्तीचा गैरवापर करणारी लोक हे काम करतात. परंतु ह्याचा विचार आपण करत नाही की करोडो वर्षापूर्वी हे जग निर्माण झालं. या करोडो वर्षापूर्वीपासून निर्माण झालेल्या जगामध्ये हा पृथ्वी नावाचा आपल्या एका आकाशगंगेतला, त्याला मिल्की वे म्हणतात फक्त, अशा हजारो करोडो आकाशगंगा या विश्व ब्रह्मांडामध्ये आहेत. त्याच्यापैकी एक आकाशगंगेमध्ये असलेला हा पृथ्वी नावाचा छोटासा ग्रह, छोट्याशा ग्रहात असलेला एक छोटासा आशिया खंड, त्याच्यामध्ये असलेला हा छोटासा भारत, त्याच्यात असलेला हा महाराष्ट्र, त्याच्यात असलेला छोटासा नाशिक जिल्हा आणि हा मालेगाव, आणि इथे बसलेले तुम्ही आम्ही 100-200 लोक. आपली हैसियत काय? आपली हैसियत काय? आणि जगाची परिस्थिती अशी की तुम्ही नव्हता तेव्हाही जग चालवतं, तुम्ही आम्ही नव्हतो तेव्हाही जग सुरू होतं, तुम्ही आलात आताही सुरू आहे, आणि तुम्ही नसणार ही दुनिया राहील तरी जग निरंतर सुरू राहील. हा या जगाचा नियम आहे. हे ब्रह्मांड कधी लयाला जाईल कोण सांगू शकत नाही, पण तुमचा आमचा टाइम निश्चित आहे. म्हणून ते म्हणतात की दौलत हो की शोहरत हो, किती पैसा कमवा, किती नाव कमवा, दौलत हो की शोहरत हो, क्या नाज करे इस पर. याच्यावर काय गर्व करायचा? दौलत हो के शोहरत हो, क्या नाज करे इस पर, कल जाने ये किसकी हो जो आज हमारी है. दुनिया की ये रंगीनी हर दिन है तरक्की पर, सदियों की ये बुढ़िया है और फिर भी कुंवारी है. ही अशी दुनिया आहे. ही दुनिया, ही जग निर्माण झालं आणि त्याच्यानंतर आपल्याला आपलं काम संपवून जायचं आहे. प्रत्येकाला जो जन्मला त्याचा अंत निश्चित आहे. परंतु हे जे जीवन दिलेलं आहे आणि परमेश्वराने आपल्याला मनुष्याच्या जन्मात घातलेला आहे, आपल्याला विचार करण्याची बुद्धी दिलेली आहे, या पृथ्वीवर आणि इतर सजीवांवर कमांड करण्याची शक्ती दिलेली आहे. या शक्तीचा वापर करावा आणि मन, बुद्धी, इंद्रिय आपले ताब्यात ठेवून आपण परोपकार आणि विवेकाने जगावं, मंगलाचरणात जगावं, ही त्या परमपिता परमेश्वराची अपेक्षा असणार. म्हणून त्यांनी संतांना जन्माला घातलं आणि संतांनी सांगितलेला मार्ग तोच आहे की तुम्ही या गोष्टी ज्या संस्कारांनी जपायच्या आहेत त्या जर आपण जपल्या नाही तर आपल्याला माणूसपणाला काय अर्थ राहणार नाही. आईन्स्टाईन सांगतो की A matter can never be destroyed. We are all matter. पंचत्वातून तयार झालेलं आपण आहोत, आपलं मॅटर आहोत. A matter can never be destroyed, it only changes its form. ते फक्त आपला फॉर्म बदलतं. म्हणजे तुम्हाला मृत्यू झाल्यानंतर माणसाला पुरतात किंवा जाळतात, क्रियाकर्म करतात, त्याच्यानंतर त्याची माती होते, पण that energy travel somewhere else. त्या एनर्जीचा प्रवास सुरू असतो, मॅटर आपलं गोष्ट ट्रान्सफॉर्म करत राहते. आणि म्हणून सांगतो की ज्ञानेश्वर माऊलींनी, तुकाराम महाराजांनी, निवृत्तीनाथांनी आणि संतांनी ज्या गोष्टी सांगितल्या आहेत, आध्यात्मिक माणसांनी कसं म्हणावं, आणि म्हणून.